पाटील यांच्या प्रचारार्थ आज उपव्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर मंडळी, आबा 15-20 मिनिटात या ठिकाणी येतील, पुढे आम्हाला पण सभा येत्या, त्यामुळं थोडक्यात मनोगत व्यक्त करून या ठिकाणी जातो. कारण ही निवडणूक बंधूंनो विधानसभेची निवडणूक आहे. आज सकाळपासून आम्ही या भागाचा दौरा करत असताना रस्त्यावरनी गाड्या चालवत असताना पाहिलं की आज गेली 15 वर्ष झालं या आपल्या भागाचा वनवास आहे. कारण खऱ्या अर्थानं जर रस्त्याची जर परिस्थिती जर बघितली तर खूप दयनीय परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. बंधूंनो, आज आम्ही फिरत असताना आमच्या पुढे एखादी गाडी असेल, पाठीमागे दुसरी गाडी असेल तर रस्ता नीट दिसत नव्हता. आणि हे आमदार आज या ठिकाणी प्रचाराला आल्यानंतर सांगतात आम्ही विकासाच्या कामावरती, विकासावरती या ठिकाणी मतं मागतोय. बंधूंनो, खरं तर त्यांना मतं मागायचा अधिकार नाही, कारण विकासच काय हे तुम्हा आम्हा सगळ्यांना या ठिकाणी डोळ्यांनी दिसतंय. आज आम्ही एवढ्या वर्षातनं आज पहिल्यांदा इकडे आलो तर आम्हाला ही परिस्थिती दिसतेय. रोज तुम्हाला या ठिकाणी या रस्त्याने जायचा, या सगळ्या गोष्टीला तुम्हाला सामना करावा लागतोय. बंधूंनो, अभिजित आबाचं नेतृत्व तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहित आहे. या पंढरपूर तालुक्यामध्ये औदुंबरांनी लावलेलं रोपटं आणि त्या रोपट्याचं झालेलं आज वटवृक्षामध्ये झालेलं रूपांतर खऱ्या अर्थानं पंढरपूर तालुक्याच्या अर्थकारणाला चालना देणार होतं. पण मध्यंतरीच्या काळामध्ये त्या वटवृक्षाची काय दयनीय अवस्था झाली आहे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. काय चोरांनी त्याला पोखरून त्या वटवृक्षाला कीड लागली, पण खऱ्या अर्थानं त्या वटवृक्षाला पाणी घालणारा माणूस म्हणलं तर अभिजित आबा पाटील यांच्या रूपानं आपल्या तालुक्याला मिळाला. बंधूंनो, आज वास्तविक परिस्थिती जर बघितली तर ऊसाचा प्रश्न असू द्या, इथल्या आरोग्याचा प्रश्न असू द्या, इथल्या शैक्षणिक प्रश्न असू द्या, सगळ्या माढा तालुक्यानं 30 वर्ष झालं वनवास भोगलाय. माढा तालुक्यामध्ये प्रचार सभेच्या निमित्तानं जात असताना मस्के सर, तिथला प्रत्येक व्यक्ती, तिथली प्रत्येक भगिनी या ठिकाणी सांगताना गैवरून सांगते. परवा आम्ही लहूच्या भागात गेलो होतो, त्या भागात गेल्यानंतर आपल्यापेक्षा रस्त्याची दयनीय अवस्था आहे. पाऊस पडल्यानंतर ह्या उज्ज्वल भविष्य म्हणून आपण ज्या चिमुकल्याकडे बघतो त्या चिमुकल्यांना शाळेला सुद्धा जाता येत नाही. ही दुर्दैवी परिस्थिती आहे. आणि ती लोक आपल्याला सांगतात की आम्ही विकास केला, विकास केला. बंधूंनो, त्या लोकांनी विकास केला, त्यांच्या लेकाचा विकास केला, त्यांनी विकास केला, त्यांच्या मुलाचा, त्यांच्या नातवाचा विकास केला. असंख्य साखर कारखाना निर्माण करून या ठिकाणी तुम्हा आम्हाला लुबाडण्याचं काम त्या लोकांनी केलं. आणि आज ती माणसं या ठिकाणी येऊन आपल्याच व्यक्तिमत्वावरती बोलताना तुम्हा आम्हाला दिसतायत.
बंधूंनो, ही परिस्थिती का निर्माण आली तर आजपर्यंत डोळा झाकून दूध पिलेल्याची ही परिस्थिती तुमच्या आमच्यावर निर्माण झालेली आहे. बंधूंनो, ही परिस्थिती जर बदलायची असेल तर येणाऱ्या 20 तारखेला सन्माननीय अभिजीत आबा पाटील यांच्या तुतारी वाजवणारा माणूस आहे, या चिन्हासमोरील बटन दाबून तुम्हा आम्हाला सगळ्याला त्या माणसाला प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचा आहे. बंधूंनो, कारखान्याची परिस्थिती जर तुम्हाला सांगितली, गेल्या 10 वर्षापासून जर साखरेचा दर जर बघितला तर मस्के सर, साखरेचा दर हा 3500, 3600, 3400 रुपये साखरेचा दर आहे. पण आज गेल्या 10 वर्षापासून आपल्याला मिळणारा दर शेतकऱ्यांनो किती आहे? आम्ही या ठिकाणी कोंढरपट्ट्याच्या भागातनं आता येताना बघितलं, सगळ्या बाजूनं बापू ऊस आहे आणि ही ऊसाची कर्मभूमी आहे. या ठिकाणी आम्ही बघत असताना बापू आबांनी या वर्षी आपल्याला 3500 रुपये दर जाहीर केला आहे. बंधूंनो, गेल्या 10 वर्षापासून 3600 3400 रुपये साखरेला दर आहे. गेल्या त्या 10 वर्षामध्ये आपल्याला 2500च्या वर दर मिळाला नाही. डायरेक्ट आबांनी 3500 रुपये दर दिला. मला सांगा, या 10 वर्षात या बोक्यानी खाल्लं किती? आज 4-4 5-5 साखर कारखानं या लोकांचं निर्माण झालं. आज तुम्हा आम्हाला आमची तुमची आमची आज दयनीय अवस्था काय आहे हा विचार करण्याची गरज आहे. बंधूंनो, आपल्याला व्हिजन असणारा माणूस पाहिजे. सर्वसामान्य कुटुंबात जन्माला आलेला, शेतकऱ्याची तळमळ असणारा, शेतकऱ्यांचा जीव जाणणारा, शेतकऱ्याचा मन जागणारा या ठिकाणी आपल्याला आमदार हवा आहे. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेला आमदार नको आहे. ज्याला बापाच्या कर्तृत्वावर, बापाच्या जीवावर आमदार व्हायचा आहे असा आमदार आपल्याला नको आहे. तुमच्या आमच्या कुटुंबातला, तुमच्या आमच्या घरातला, तुमच्या आमच्या हक्काचा माणूस अभिजित आबा पाटील आहे. आणि येणाऱ्या 20 तारखेला तुम्हाला आव्हान करतोय की तुतारी वाजवणारा माणूस आहे. तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या समोर रील बटन दाबून तुम्ही या ठिकाणी प्रचंड बहुमतानं निवडून द्यायचा आहे. कारण त्या माणसाला आपल्याला आपला जवळचा माणूस, आपला आवाज या ठिकाणी त्या सदनामध्ये पाठवायचा आहे. एवढीच विनंती तुम्हा सगळ्यांना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद गाजरे सर. खरंच आबांविषयी असलेलं तुमचं प्रेम आणि आबांनाच का आपण मतदान केलं पाहिजे, आबांचं काम याबद्दल तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी मार्गदर्शन केलं. यानंतर नांदुरे गावचे वाघ नाना यांना विनंती करतो की त्यांनी आबाविषयी दोन शब्द व्यक्त करावं.
सगळेजण पुढे या. ही काय आपली अशी सभा नाही बाबानू. जरी कोण मोहर करत असेल त्याचा त्याचा सगळा माल गेला पाहिजे. 90 रुपये किलो.
झालं.
दिले आमचं लय वाटोळ होत होतं काय, फुकाटच ऊस नेता का? हे जे जरा ध्यान घ्या, आपण शेतकऱ्याची मुलं आहे, आपण सगळ्यांनी विस्तार केला. तुतारी वाजवणाऱ्या माणसं म्हणजे अभिजित आबा, आणि कारखाना बंद पडलेला चालवणारा बी अभिजित आबाच. त्याप्रमाणे आपण आता विधानसभेत पाठवायचं आहे ती बी आपला आबाच. तर आपण प्रत्येकाने एक विचार करा, गावातलं तट तट फिट पाक बजलूला टाकून द्या. अरे कालचा महापूर आल्यावर तुझ्या मळ्यात पाणी गेल्यावर कुणावर केस केली का? बांध टाकला काय कोणी माझ्या मळ्यात पाणी न ग? तसं आता आबा आल्या तर सगळ्यांनी ती बांध बजलूला टाका आणि.
या तालुक्याचं उमदं नेतृत्व सन्माननीय अभिजिताबा पाटील.
धन्यवाद बापू.
नामदेव बापू मुळे, विठ्ठलदादा दगडे, ज्ञानेश्वरजी सलगर, संभाजीराव कदम, सुरेश आबा मुळे.